नमस्कार, आज आपण gvhachya pitache modak करणार आहोत. अगदी घाईघाईत जरी हे मोदक करायला गेलात तुम्ही तरी परफेक्ट असे होणारे हे आहेत, शिवाय पौष्टिक आहेत. बरं, त्यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे. कमी गॅसवरती हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान खमंग वास यायला हवा आणि थोडासा कलर बदलायला हवा या पिठाचा, तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर थोडासा असा कलर बदललेला आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचे सुकं खोबरं. तर सुकं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, तेही एक वाटी टाकायचं आहे. तर प्रमाण बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं असेल तर एक वाटी सुकं खोबरं घ्यायचं. खोबरं व्यवस्थित मिक्स करायचं. सुकं खोबरं आहे ते सुद्धा लगेच भाजलं जातं. त्यानंतर गोडाचा पदार्थ अळणी करायचा नसतो म्हणून अगदी थोडंसं मीठ टाकलं, वरून एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि परत हे एकदा छान असं मिक्स करून घ्या. बघा कलरसुद्धा बदलतोय आपल्या ह्या मिश्रणाचा आणि खमंग असा वास येतोय. आता याच्यात फ्लेवरसाठी आपण वेलची पावडर टाकणार आहोत आणि मिश्रण हे तयार आहे आपल्याला मोदकासाठी जे लागणार आहे ते. पण गोडीसाठी काय करायचं तर एक चमचाभर तूप घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचा गूळ. बघा, एक वाटी पीठ, एक वाटी सुकं खोबरं आणि एक वाटी गूळ असं प्रमाण अगदी योग्य आहे. गुळाचा पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त वितळून घ्यायचा आहे. वितळलं की त्याच्यात आपण पीठ आणि खोबरं हे भाजलेलं ते टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता काय करायचं पुढे, आपल्याला करायचे आहेत मोदक. आणि हे मिश्रण कसं झालेलं आहे, थोडंसं ड्राय झालेलं आहे, त्याला थोडासा ओलसरपणा पाहिजे ना, मग त्याच्यासाठी गरम दूध टाकलेलं आहे. ते किती घेतलं आहे, अर्धी वाटी. मग अर्धी वाटीच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आपल्याला मस्त खुसखुशीत असे मोदक पाहिजेत, ओलसर नको आहेत जास्त, म्हणून अर्धी वाटीच दूध घ्यायचं, एक वाटी पीठ असेल तर. मग छान असं दूध मिक्स केलेलं आहे. तुम्हाला मिश्रणावरूनच दिसत असेल की जास्त असं ओलसर नाही आहे, पण आपल्याला मोदकाला आकार देता येईल इतपत त्याच्यात ओलावा आहे. फिनिशिंगसाठी मी वरून परत एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. हे जर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा एक चमच्याच्या ऐवजी दोन चमचे टाकायचे असेल तरी चालेल. तर बघा छान असं मिश्रण तयार आहे, मोदक आपल्याला करता येतील असं झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि कोमट असतानाच छान असे साच्यामध्ये घालून मी मोदक तयार करून घेणार आहे. हातावरती सुद्धा हे मोदक करता येतील असं हे आपलं मिश्रण आहे. हातावरती कसे करायचे पुढे पण मी एखादा मोदक तुम्हाला करून दाखवेन. मस्त झालेत की नाही. असेच खूप सारे मोदकाच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्ही चॅनलला भेट दिली तर त्याच्यात तुम्हाला दिसतील.
अगदी डायरेक्ट तांदळापासून पण आपण मोदक केलेले आहेत पीठ न वापरता. तर या प्रकारे मी सगळे असे मोदक तयार करून घेते. पौष्टिक आहेत. तुम्ही याचे लाडूसुद्धा ड्रायफ्रूट्स टाकून लाडूसुद्धा करू शकता. घरामध्ये लहान मुलांना ऐनवेळी खायला छान आहेत. तर मस्त झालेले आहेत बघा मोदक, छान दिसत आहेत की नाही. एक तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. एकदम मस्त फिनिशिंग वगैरे आलेला आहे. आकार भारी वाटतोय की नाही. तर फोडून दाखवते. अजिबात चिवी झालेले नाही आहेत बघा. दूध आपण प्रमाणामध्ये टाकलेलं त्याच्यामुळं मस्त छान झालेले आहेत हे मोदक. आता याच मोदकाचा मी हातावरती आकार देऊन तुम्हाला साचा न वापरता कसा करायचा ते दाखवते. बघा मोदकाचा आकार असा आपण तो सगळ्यांनाच येतो असा द्यायचा आणि एखादा चमचा घ्यायचा आणि चमच्यानी या प्रकारे अशा रेषा मारायच्या, म्हणजेच डिझाईन करायची मोदकाला. झाला. असाही तुम्ही मोदक करू शकता विदाऊट साचा. तर मस्त आहे की नाही रेसिपी, पटकन होणारी आहे. आता सांगा बरं याच्यात काय बिघडण्यासारखं आहे? काहीच नाही. त्यामुळे आत्ताच्या गणपतीला तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा.